म्हैसाळ ताकारी टेंभू पाणी योजना कैलासवासी मुंडे यांच्यामुळे पूर्णत्वास, आमदार सुधीरदादा गाडगीळ. महाराष्ट्र शासनाने लिफ्ट इरिगेशनद्वारे कृष्णा नदीचे पाणी उचलण्याची घोषणा 1975 सालीच केली होती. पण या योजनेसाठी निधी देण्यात काँग्रेस सरकार अपयशी ठरले. 1995मध्ये युती सरकार आल्यावर कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांनी योजनेची माहिती घेतली. काही हजार कोटींच्या या कामासाठी शासनाकडे पुरेसा निधी नव्हता. पण मुंडे यांनी ही योजना पूर्ण करण्याचा निर्धार घेतला होता. त्यासाठी त्यांनी शासनातर्फे बॉण्ड विक्रीस काढण्याचे ठरविले. हे बॉण्ड खरेदी करावेत म्हणून महाराष्ट्रातील सर्व सहकारी बँकांना आवाहन केले आणि या निधीद्वारे वरील तीनही योजना पूर्णत्वास नेल्या. पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाला पाणीपुरवठा झाल्याने हा भाग सुजलाम सुफलाम झाला. याचे सर्वस्वी श्रेय कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांना आहे, असे विचार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केले. कैलासवासी मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करताना ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष दीपकबाबा शिंदे म्हैसाळकर, प्रकाशतात्या बिर्जे, मानसिंग शिंदे म्हैसाळकर, मंडल अध्यक्ष रवींद्र सदामते, प्रियानंद कांबळे, गौस पठाण, सुनील भोसले, गणपती साळुंखे, अमोल पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.